Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
कोंडाईबारी घाटात पोलीस चौकीसमोर महामार्गावर उभ्या ट्रकांमुळे गंभीर अपघात, महिला गंभीर जखमी. नमस्कार, बातमीपत्रात आपले स्वागत. एक महत्त्वाची बातमी नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटातून येत आहे, जिथे महामार्गावर उभ्या असलेल्या ट्रकांमुळे झालेल्या भीषण अपघातात एक महिला गंभीर जखमी झाली आहे. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात राष्ट्रीय महामार्ग वाहतूक पोलीस चौकीजवळ घडलेल्या एका भीषण अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक व्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस चौकीजवळ लावलेल्या बॅरिकेड्स आणि रस्त्यावर थांबलेल्या ट्रकांमुळे वाहतुकीला अडथळे निर्माण होत असतानाच बुधवारी रात्री 8:30च्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. सुरतमधील किम येथे जाण्यासाठी निघालेले हिलाल मालचे आणि त्यांच्या पत्नी गीताबाई मालचे हे दुचाकीवरून कोंडाईबारी येथील महामार्गावरून जात होते. रस्त्यावर उभ्या असलेल्या ट्रकांमुळे त्यांना दुचाकी साईड पट्टीतून घ्यावी लागली. मात्र दुचाकी परत महामार्गावर आणत असताना ती घसरली आणि मागून भरधाव वेगात आलेल्या एका ट्रकने गीताबाईच्या पायावरून वाहन घातले. या भीषण अपघातात गीताबाई गंभीर जखमी होऊन रक्तबंबाळ झाल्या. त्यांना तात्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर त्यांची प्रकृती गंभीर स्थिती पाहता त्यांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. या घटनेमुळे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील वाहतूक पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. रस्त्यावर बॅरिकेड्स लावून ट्रक थांबवल्यामुळे होणारी वाहतूक कोंडी आणि त्यामुळे वाढणारे अपघात नागरिकांच्या चिंतेचा विषय बनले आहेत. नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत असून याला जबाबदार असलेल्या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. जर महामार्गावरील वाहतूक व्यवस्था आणि सुरक्षिततेमध्ये सुधारणा झाली नाही तर अशा प्रकारच्या दुर्घटनांमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विसरवाडी पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.